तयार झालेली आहे आपली कुकरमधली झटपट बनणारी मसालेदार चमचमीत टेस्टी चिकनबिर्याणी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुकरमध्ये झटपट बनणारी चिकनबिर्याणी बनवून दाखवणार आहे. तर चला सुरू करूया आजच्या रेसिपीला. झटपट कुकरमध्ये चिकनबिर्याणी बनवण्यासाठी मी इथे पाऊण किलो बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. त्याचबरोबर पाऊण किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याला आता आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी चार चमचे दही घालायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. तुमच्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे याच्यामध्ये तिखट घालायचं आहे. मी इथे दोन चमचे काश्मीरी म-, मिरची पावडर घालत आहे. एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि दोन चमचे बिर्याणी मसाला घालायचा आहे. आणि आता हे सर्व चिकनला व्यवस्थित चोळून चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. चिकन आपलं व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. हे आता अर्ध्या तासासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आत इथे सहा लिटरचा कुकर वापरत आहे. त्याप्रमाणे मी पाऊण किलो चिकन आणि पाऊण किलो राईस घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजाप्रमाणे चिकन आणि राईसचं प्रमाण ठेवा. चिकन बिर्याणीसाठी आपल्याला एक मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे, पंधरा ते वीस काजू भिजवून घ्यायचे आहेत, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि दोन इंच आलं घ्यायचं आहे. आणि या सर्वाचं, सर्वांचं वाटण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. हा मसाला मी वाटून घेतलेला आहे. आणि बिर्याणी म्हटली म्हणजे बिरिस्ता हवाच, म्हणून कांदे असे लांब लांब कापून मी ते ब्राऊन रंगावर छान तळून घेतलेले आहेत. कुकरमध्ये मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता आठ ते दहा हिरव्या वेलच्या, दहा ते बारा काळी मिरी, तीन ते चार लवंगाचे तुकडे, दोन चक्री फूल, अर्धा इंचाचे तीन ते चार दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा शाही जिरं आणि पाच ते सहा तमालपत्र हा सगळा खडा मसाला आपल्याला तेलात घालून परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर पाच बारीक कापलेले कांदे यामध्ये घालून ब्राऊन रंगावर छानपैकी परतून घ्यायचे आहेत.
कांदा ब्राऊन रंगावर परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण बिर्याणीसाठी जे वाटण वाटलेलं आहे ते वाटण घालून छान परतून घ्यायचं आहे. सर्व मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये आपल्याला घालायचं आहे. हा सगळा मॅरिनेशनचा जो मसाला आहे तो पण ह्यामध्ये घालायचा आहे. चिकन या मसाल्यामध्ये आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. चिकन मसाल्यामध्ये छान परतून झालेलं आहे. आता वाटण वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून तेच पाणी आपल्याला चिकनमध्ये घालायचं आहे, म्हणजे आपला मसाला जराही वेस्ट होणार नाही. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून मंद गॅसवर चिकन सात ते आठ मिनिट शिजवून घ्यायचं आहे. पाण्यात भिजत ठेवलेल्या बासमती तांदळातलं पाणी संपूर्णपणे काढून त्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे तांदळालाही व्यवस्थित मीठ लागतं. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. चिकन आपलं छान शिजत आहे. तेलाचा तवंगही वर आलेला आहे. चिकन मस्त दिसतंय. आता यावर आपल्याला बासमती तांदळाचा लेअर लावायचा आहे. सगळ्या बासमती तांदळाचा अशा प्रकारे चिकनवर थर लावून घ्यायचा आहे आणि आता गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम जराही वाढवायची नाहीये, नाहीतर आपली बिर्याणी कुकरच्या तळाला चिकटेल. अगदी मंद गॅसवरच आपल्याला आता पुढची सगळी प्रोसेस करायची आहे. आता तांदळाच्या थरावर हा तळलेला कांदा अशा प्रकारे आपल्याला घालायचा आहे. सगळीकडे नीट पसरवायचा आहे. त्यावर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर दोन ते तीन टेबलस्पून घी आपल्याला घालायचं आहे आणि जर तुम्हाला आवडत असेल तर चिरलेला पुदिनाही यावेळी तुम्ही घालू शकता. आता यावर थोडं केशर घालायचं आहे. त्यानंतर वरून गरम पाणी घालायचं आहे. हे गरम पाण्याचा अंदाज अगदी व्यवस्थित ठेवायचा आहे. पाऊण किलो तांदूळ वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचा आहे. जेवढा वाटी तांदूळ आहे त्यापेक्षा एक्स्ट्रा एक वाटी पाणी घेऊन हे सर्व पाणी गरम करून घालायचं आहे, कारण जर पाणी कमी झालं तर बिर्याणी व्यवस्थित शिजणार नाही आणि पाणी जास्त झालं तर बिर्याणी अगदी चिकट होऊन जाईल आणि तांदूळ मोकळा मोकळा व्यवस्थित शिजणार नाही. आता कुकरचं झाकण लावून कुकर व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. मंद गॅसवर दोन शिट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यावर त्याचे झाकण उघडायचे आहे. आपली कुकरमधली मस्त अशी चविष्ट बिर्याणी तयार झालेली आहे. बघा आपली बिर्याणी किती मस्तपैकी तयार झालेली आहे. खाली ही ग्रेव्हीची लेअर दिसत आहे आणि राईस पण मस्त शिजलेला आहे. आता ही बिर्याणी मी बाउलमध्ये काढून घेते. बघा बिर्याणीतला राईस कसा व्यवस्थित सुटसुटीत आणि मोकळा मोकळा झालेला आहे.
बिर्याणी मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता त्यावर थोडा तळलेला कांदा म्हणजेच बरिस्ता घालायचा आहे आणि कापलेली कोथिंबीर घालून डेकोरेट करून घ्यायचं आहे. तयार झालेली आहे आपली कुकरमधली झटपट बनणारी मसालेदार चमचमीत टेस्टी चिकनबिर्याणी. जर ही बिर्याणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.